थांब जरा, हे पुढचे 5 मिनिटे फक्त स्वतःसाठी ठेव. काही टेन्शन नको, काही आवाज नको. फक्त शांत बस आणि स्क्रीनकडे बघ. हो, आत्ता जिथे आहेस तिथून हलू नको, कारण पुढच्या काही क्षणात तू स्वतःशी बोलणार आहेस आणि हे खूप काळानंतर होणार आहे. तयार आहेस? चला, आता हळूहळू श्वास घे आणि मन शांत कर. आता सुरू कर. मी स्क्रीनकडे पाहतोय, ही पवित्र शिवपिंडी आणि स्वामींचा शांत पण शक्तिशाली चेहरा. कळत नाही का, पण मन काही क्षणासाठी थांबतंय. जणू हे दृश्य मला काहीतरी सांगतंय. माझ्या मनात जी इच्छा आहे, जी मी कुणालाही कधी सांगत नाही, ती आज इथे आणली गेलेली आहे असं वाटतंय. मी एक खोल श्वास घेतो आणि हळूच सोडतो. आता माझं मन शांत होत चाललंय. या पिंडीवर माझं बोट ठेवावं असं का वाटतंय? कदाचित माझं मन थकलंय, कदाचित मला कोणीतरी ऐकावं असं वाटतंय आणि आज मला ते मिळतंय. मी हळूच स्क्रीनवर बोट ठेवतो आणि डोळे मिटत नाही, कारण मला हे दिव्यतेज बघायचं आहे. या पिंडीचा प्रकाश जणू माझ्या मनात शिरतोय आणि मी मनातच म्हणतो, स्वामी, माझं मन तुम्हाला माहीत आहे. मी शब्दांनी सांगत नाही, पण तुम्ही सगळं ऐकत आहात. मी माझी इच्छा आठवायला सुरुवात करतो. ती छोटी का असेना, पण माझ्यासाठी खूप मोठी आहे. लोकांना सांगायला संकोच वाटतो, पण इथे मात्र सांगताना मन हलकं होतंय. मी ती इच्छा मनात खूप स्पष्टपणे जाणतोय, जणू ती आधीच पूर्ण झाली आहे. हा अनुभव खूप वेगळा आहे. स्वामींच्या नजरेत एक वेगळीच शांतता दिसते, जणू ते मला म्हणतायत, घाबरू नकोस, वेळ लागेल पण मार्ग मिळेल. मी हे ऐकल्यासारखं जाणवतो, माझ्या आतली भीती हळूहळू दूर जाते. माझं मन या दृश्यात हरवत चाललंय, पण चांगल्या अर्थाने. जणू माझं मन आपल्या योग्य जागेवर पोहोचलंय. मी दुसरा खोल श्वास घेतो आणि स्वतःलाच सांगतो, हो, माझी इच्छा योग्य आहे. मी तिला पात्र आहे. तेवढ्यात मनात जाणवतं काही ओझं हलकं झालं. चिंता जिथे होती तिथे आता शांतता येते. ही जादू नाही, ही माझ्या स्वतःच्या मनाची मुक्तता आहे. मी माझ्या इच्छेबद्दल पुन्हा विचार करतो, ती पूर्ण झाली तर कोणता आनंद येईल? माझ्या डोळ्यांत चमक येईल, मनात हलकं वाटेल. हे सगळं मी मनात अगदी स्पष्ट बघतोय आणि जितकं बघतो तितकं विश्वास वाढतोय. मी स्वतःला जाणवतं, जगात काही गोष्टी आपल्याकडे येण्यासाठी थोडा वेळ घेतात. कदाचित माझ्यासाठीही असंच होतंय. मला फक्त धीर ठेवायचा आहे. स्वामी जसं म्हणतात, कोणतीही प्रार्थना दुर्लक्षित राहत नाही. या क्षणी मी माझ्या मनाशी एक शांत करार करतोय, भीती नको, नकार नको, शंका नको.
मी जे मागतोय ते मला मिळणारच. यात काहीच चुकीचं नाही. माझी इच्छा माझ्या आयुष्यासाठी योग्य आहे आणि ती पूर्ण होण्याचा मार्ग आजपासून तयार होतोय असं मला जाणवतंय. मी पिंडीकडे पुन्हा बघतो, त्या प्रकाशात जणू माझ्या मनाची ऊर्जा मिसळली आहे. माझ्या श्वासाचा आवाजही आता शांत झालाय. मनातलं वादळ थांबलंय. हा क्षण माझ्यासाठी महत्वाचा आहे. मी हा क्षण मनात साठवून ठेवतोय. मी स्वतःला म्हणतो, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. हे दोन शब्द माझ्या पूर्ण अस्तित्वात पसरतायत. जणू आत खोलवर एखादी दारं उघडतायत. भीतीची दारं बंद होतायत. प्रकाश आत येतोय. आणि हो, हे खरंच मी अनुभवतोय. मी जाणवतो, हो, माझी इच्छा ऐकली गेली. ती पूर्ण व्हायला सुरुवात झाली. तिची उत्तरं मला आता हळूहळू मिळतील, संकेत मिळतील, संधी मिळेल. मी मनात ठामपणे म्हणतो, मी तयार आहे, मी विश्वास ठेवतो. या क्षणी मी स्वतःला धन्यवाद देतो, कारण मी इथे आलो, थांबलो, मन शांत केलं आणि माझ्या इच्छेला योग्य जागा दिली. हे माझ्यासाठी खूप मोठं आहे. हेच माझं पहिलं पाऊल होतं. शेवटी मी हळूच म्हणतो, स्वामी, तुम्ही माझी इच्छा योग्य मार्गाने पूर्ण करा. माझं मन मजबूत ठेवा, माझ्यावर कृपा ठेव आणि मला योग्य दिशेला घेऊन जा. माझ्या मनात आता एकच भावना आहे, हो, आजचा क्षण माझ्यासाठी महत्वाचा होता. आज मी बदललोय आणि माझी इच्छा आता माझ्यापासून दूर नाही. श्री स्वामी समर्थ.